लोणार सरोवर महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर म्हणजे सुमारे पन्नास हजार वर्षापूर्वी उल्कापाताने जो प्रचंड खड्डा पडला त्यातून निर्माण झालेला एक चमत्कारिक जलाशय. लोणारचे अक्षरमित्र जगन्नाथ राठोड सर व संतोष झिंगुर्टे सर यांच्यामुळे आज लोणार सरोवराला भेट देण्याचा योग आला. नेहमीप्रमाणे सोबत होते आमचे मित्र प्रशांत वाघमारे सर आणि ज्ञानेश्वर विजागत सर. लोणार सरोवराचे वैशिष्ट्य म्हणजे लोणार सरोवर हा प्लाइसोटीन युगादरम्यान आकाशातील उल्कापाताच्या आघाताने निर्माण झालेला हा सरोवर आहे. लोणार सरोवराचे सौंदर्य जिच्यामुळे अबाधित आहे अशी ही गंगा भोगावती धारतीर्थ किंवा अखंड वाहणारी कपिला संगम तीर्थ. छत्रपती शिवाजीराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी लोणारच्या धाराचे पाणी अभिषेकासाठी लोणारवरून नेण्यात आले होते. हा लोणारच्या इतिहासात कोरलेला सुवर्ण क्षण, अभिमानाचा क्षण. वर्षाचे बाराही महिने येथील गोमुखातून पडणारी संततधार हे या धारा मंदिराचे वैशिष्ट्य. हेच गोडे पाणी पुढे विवराच्या पाण्याला जाऊन मिळते. धार पडणाऱ्या कुंडाला धारकुंड किंवा गोमुख म्हटले जाते. बाजूलाच दुसरा कुंडही आहे, त्याला ब्रह्मकुंड असे म्हटले जाते. धार मंदिर समूहात शिव, विष्णू, गणपती, जगदंबा अशी काही मंदिरे आढळतात. धारातीर्थपासून पुढे गेल्यानंतर सरोवराकडे उतरण्यासाठी काही पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या उतरून आम्ही खाली निघालो. लोणार सरोवर हे जरी खाऱ्या पाण्याचे सरोवर असले तरी वरती जे झरे आहेत ते मात्र गोड्या पाण्याचे आहेत. असं झऱ्याचं शुद्ध पाणी पिऊन मनाचीही तहान भागवली.
लोणार हे बेसॉल्ट खडकातील एकमेव मोठे आघाती विवर आहे. याचे पाणी अल्कधर्मी आहे. लोणार सरोवराच्या जतनासाठी व संवर्धनासाठी लोणार विवर हे वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित केले आहे. तसेच या परिसरात अंदाजे बाराशे वर्षापूर्वीची मंदिरं आहेत. त्यातील पंधरा मंदिरे विवरातच आहेत. अमेरिकेतील स्मिथसोनियन संस्था, युनायटेड स्टेट्स जिओग्राफिकल सर्वे तसेच भारतातील Geological Society of India, Physical Research Laboratory, India Institute of Technology Kharagpur यासारख्या संस्थांनी या सरोवरावर बरेच संशोधन केले आहे. लोणार सरोवर परिसरामध्ये अनेक हेमाडपंथी शैलीचे प्राचीन मंदिरं आहेत. हे यज्ञेश्वर मंदिर, पश्चिमाभिमुख असलेले सरोवराच्या ईशान्येकडील हे मंदिर. अप्रतिम गोलाकार छत आहे. गर्भगृहात भव्य शिवलिंग आहे. गाभाऱ्यामध्ये मोठी घुंगरमाळ असलेला एक नंदी देखील आहे. वाटेत पडलेल्या झाडाने सुद्धा पर्यटकांसाठी जणू काही सुंदर स्वागत कमानच बनवली आहे असे वाटत होते. लोणारचे पक्षी मित्र उमेश चिपडे सर यांनी या परिसरात आढळणाऱ्या अनेक पक्ष्यांची माहिती दिली. पक्ष्यांचे फोटो घेत घेत आम्ही वाटचाल करत होतो. काही दिवसांपूर्वीच या परिसरामध्ये दोन तीन बिबट्यांचे दर्शन झाल्याचे सुद्धा स्थानिक लोक सांगत होती. त्यामुळे आम्ही सुद्धा कुठे वाटेत बिबट्या तर येणार नाही ना या भीतीनेच दबकत दबकत पुढे जात होतो.
लोणार सरोवर हे त्याच्या उच्च क्षारीय पाण्यासाठी ओळखले जाते. म्हणजे या जलाशयातील पाणी हे समुद्राच्या पाण्यापेक्षाही सात पट खारट आहे. हे पाणी इतके क्षारयुक्त असूनही तलावातील विविध प्रकारच्या सूक्ष्मजीव, वनस्पती आणि प्राणी यांना आधार देत आहे. या पाण्यामध्ये विविध प्रकारचे शेवाळ आणि जीवाणू आहेत. त्यामुळे तलावाचा रंग कधी हिरवा असतो, कधी गुलाबी असतो, तर कधी लाल देखील असतो. आजूबाजूच्या परिसरात बाराशे वर्षापूर्वीची जी मंदिरं आहेत त्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे कोणतेही चुना किंवा सिमेंट याचा वापर न करता फक्त दगडं रचून ही मंदिरं बांधलेली आहेत. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.